C MARATHI, चर्चाही होणारच.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, पुणे या प्रामुख्यानं ऊस शेती व साखर उत्पादनाशी संबंधित संशोधन व मार्गदर्शन करणाऱ्या नामवंत संस्थेच्या वतीनं 1 ते 4 जुलै 2025 या कालावधीत आयोजित केलेल्या ऊस शेती ज्ञानयाग प्रशिक्षण शिबिरासाठी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे 32 ऊस उत्पादक सभासद शेतकरी रवाना झाले. या प्रशिक्षणार्थी सभासद शेतकऱ्यांना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी मार्गदर्शन करून आधुनिक ऊस शेती प्रशिक्षणासाठी शुभेच्छा देऊन सर्वांना रवाना केलं. शेतकऱ्यांची ऊस शेती किफायतशीर होऊन उत्पादनात वाढ व्हावी व त्यामधील सातत्य टिकवण्याच्या दृष्टीनं कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्यानं विविध ऊस विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली आहे. शेतीची सुधारित पद्धत व शास्त्रोक्त तंत्रज्ञानाची सखोल माहिती कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांना व्हावी यासाठी कार्यक्षेत्रामध्ये वेळोवेळी प्रशिक्षण व प्रात्यक्षिक आणि कारखान्याच्या शेती तज्ज्ञांकडून मार्गदर्शनासाठी परिसंवादाचं आयोजन केलं जातं. या अंतर्गत हे सभासद ऊस शेती ज्ञानयाग प्रशिक्षण शिबिरासाठी पाठवण्यात आलेत. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक अण्णासो गोटखिंडे, संचालक सूरज बेडगे, प्रकाश पाटील, जनरल मॅनेजर केन किरण कांबळे, उपमुख्य शेती अधिकारी भास्कर पट्टणकुडे, सिनियर ॲग्री ओव्हरसिअर अजित चौगले, प्रशिक्षणार्थी सभासद व मुख्यालयातील कर्मचारी उपस्थित होते.